संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेला कृष्णा आंधळे 50 दिवस लोटले तरी पोलिसांच्या हाती का लागत नाही? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 9 डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. ह्या हत्येतील 8 आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले असले तरी मात्र ह्यातील प्रमुख आरोपीच्या यादीमधील असलेला आरोपी म्हणजेच कृष्णा आंधळे अद्यापही पोलिसांना सापडलेला नाही. पोलिसांनी वॉन्टेड म्हणून कृष्णा आंधळे यांना घोषित केले असून कुणी त्यांची माहिती दिली तर त्याला योग्य ते बक्षीस देखील दिलं जाईल असं देखील आवाहन केलं असलं तरी मात्र आज ह्या घटनेला 50 दिवस लोटले आहेत तरी पोलिसांना मात्र कृष्णा आंधळे अद्यापही सापडत नाही. ह्याविषयी बीडचे आमदार बोलताना म्हणाले की कृष्णा आंधळे यांचा घातपात नक्कीच झाला असावा असा संशय देखील मला व्यक्त होत आहे. ह्या संशयावर धनंजय मुंडे यांनी देखील पलटवार करताना बोलले की कृष्णा आंधळेंचा घातपात झाला नसून कृष्णा आंधळे देखील संदीप क्षीरसागर यांचा जवळचाच व्यक्ती असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी सांगितलं आहे. मात्र ह्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेले विष्णू चाटे व सुदर्शन घुलेसह कृष्णा आंधळे हे प्रमुख आरोपी असून ह्यातील प्रमुख आरोपी असलेला कृष्णा आंधळे मात्र 50 दिवसापासून फरारच आहे. तो अद्यापही पोलिसांच्या हाती का लागत नाही असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. मात्र काहींकडून संशय देखील व्यक्त करण्यात येत आहे की हे प्रकरण दाबण्यासाठी कृष्णा आंधळेचा देखील गेम झाला असू शकतं किंवा कृष्णा आंधळे नाशिक ह्या ठिकाणी असू शकतो किंवा महाकुंभ मेळ्यामध्ये कृष्णा आंधळे आहे असं देखील आता काही व्यक्तीकडून बोललं जात आहे. मात्र पोलीस प्रशासनाला कृष्णा आंधळे का हाती लागत नाही हा देखील आता प्रश्न हळूहळू उपस्थित केला जात असून बीड पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह आता निर्माण होत आहे. संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. हे सर्व प्रकरण उघडकीस आलं असताना देखील आता ह्यातील प्रमुख आरोपी म्हणून कृष्णा आंधळे अद्यापही पोलिसांना का सापडत नाही हा देखील खूप मोठा प्रश्न ह्या प्रकरणातील उपस्थित राहत आहे. कृष्णा आंधळेंचा घातपात झाला आहे का ह्याविषयी पोलिसांना काही धागादोरा हाती लागत आहे का नाही, पोलीस त्या दिशेने प्रयत्न करीत आहेत का नाहीत असं देखील आता बीड जिल्ह्यातील जनतेतून बोललं जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीसह इतर आरोपींना फाशीची शिक्षा देऊन संतोष देशमुख यांना खरंच न्याय मिळणार आहे का असा देखील आता प्रश्नचिन्ह हळूहळू निर्माण होत आहे. कारण का संतोष देशमुख यांच्या हत्येतील नुसत्या काही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे, मात्र त्यांच्यावर कशा पद्धतीने आता CID आणि SIT चौकशी करून कृष्णा आंधळे यांना कशा प्रकारे अटक करण्यासाठी पोलीस प्रशासन हालचाली करील हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.